मित्रांनो, आजच्या ह्या स्पर्धेच्या युगात आपण सतत ह्या गोष्टीचा विचार करत असतो की काय करायला हवं. सतत आपल्या डोक्यात हा खेळ चाललेला असतो की काय करायला हवं, पण आपण ह्या गोष्टीचा विचार कराय करत नाही की काय करायला हवं हे करता करता काय करायला नाही पाहिजे ह्या गोष्टीचा विचार आपण कधी करत नाही. आणि काय करायला नको हे समजण्यासाठी जी गोष्ट लागते त्याला म्हणतात संयम. आणि आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे हे तुम्हाला मी सांगतोय, पण जे लोक तो ऐकतील, म्हणजे कमीत कमी ऐकून घेण्याचं ठरवतील, त्यांच्याकडे जे आहे, आणि जे लोक ठीक आहे असं कॅज्युअली घेऊन किंवा काही ऐकून पण घेणार नाहीत असे करून जे स्किप करतील त्यांच्यामध्ये जे नाहीये तो असतो संयम. संयम हा आपल्या आयुष्यामध्ये किती महत्वाचा असतो याची कल्पना तुम्ही कधीच करू शकत नाही, कारण आपण ते करत पण नाही, कारण आपल्याला सगळं झटपट हवं असतं, पटकन पाहिजे आपल्याला सगळं. आपल्याला थांबायसाठी वेळ नाही, आपल्याला कुठल्या गोष्टीची वाट बघण्यासाठी वेळ नाही. आणि हा जो संयम आहे, ह्या संयमाच्या अभावामुळे आयुष्यामध्ये असंख्य दुःखांना आपण आमंत्रण देत असतो. तर बघूया आजच्या दिवसात हा संयम आपल्या आयुष्यात काय काय घडवू शकतो. तर मित्रांनो, जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण बघतो की आपल्या प्रतिक्रिया, आपल्या कुठल्याही गोष्टीबद्दलचं मत आपण फार पटकन तयार करतो. किंबहुना असं बघितलं जातं की जवळपास म्हणजे जवळपास आपल्या जे जे चिंता आहेत आपल्या, किंवा आपल्या ज्या ज्या भोग आलेले आहेत आपल्या वाट्याला, किंवा आपल्या ज्या ज्या पीडा आपण आज सोसतो आहोत, त्या पीडांच्या आणि त्या सगळ्या दुःखांच्या मागचं एक कारण आहे की आपण असंयमित राहून त्या गोष्टीला सामोरं गेलेलो आहे. आता असंयमित राहून सामोरं जाणं म्हणजे काय, की काहीही त्या गोष्टीच्या आपल्याला एखाद्या गोष्टीच्या आनंदाच्या क्षणी किंवा आपल्या एखाद्या गोष्टीच्या यशाच्या क्षणी सुद्धा आपण संयम ठेवत नाही. आपल्या आपण एवढं प्रफुल्लित झालेलो असतो अगदी आनंदाच्या क्षणी सुद्धा की आपल्याला जर कुठलं यश मिळालं तर आपल्यामध्ये त्या मुमेंटला किंवा त्या मिनिटाला किंवा त्या यशाच्या त्या परिस्थितीमध्ये आपल्यामध्ये आपल्यामध्ये ताबडतोब अहंकार जागृत होतो. आपल्याला असं वाटतं की अरे मी तर काय केलंय आणि मी तर आता काही खरं नाही, आता माझ्या पुढे कोणीच नाही. आणि आपण असंयमित पद्धतीने आपण लगेच लोकांना सामोरं जायला लागतो आणि आपल्याला असं वाटायला लागलं लागतं की आपल्याशिवाय दुसरं काहीच नाही. आणि मग काय होतं माहिती का, की ह्या अशा आनंद सुद्धा आपलं जे किंवा आपलं यश असतं ना ते सुद्धा आपल्याला मुरदाड बनवून टाकतं. त्याचं कारण काय आहे की त्या यशामध्ये सुद्धा आपल्याला आपल्या स्वतःच्या विचारांवरती संयम ठेवण्याच्या ठेवण्या ठेवायची आपल्याला समज येत नाही.
कारण आपण तो प्रयत्नच करत नाही, आपल्याला ते दिसतं समोर आणि आपण त्याच्यावरती ताबडतोब आपली प्रतिक्रिया देत असतो. तसंच दुःखातही, दुःखात किंवा आपल्याला दुःख येण्यामागचं मूळ कारण काय असतं, म्हणजे गोष्टी आपल्या मनाविरुद्ध नाही घडल्या किंवा एखादी व्यक्ती आपल्या मनासारखं नाही वागली तर आपल्याला राग येतो, चीड येते आणि आपल्या मनामध्ये प्रचंड दुःख निर्माण होतं. आणि ह्यामध्ये सुद्धा आपण काय करतो की संयमाने त्या गोष्टी हाताळत नाही. संयमाने म्हणजे काय की आपल्याला ताबडतोब आपण आपण काय करत असतो, ताबडतोब आपल्या आपण त्या ज्या आपल्या आपण ज्यांना दोषी ठरवलेलं असतं, अर्थात परत ते तो भाग आहेच की दोषी खरं काय आहे हे जाणून न घेता आपल्याला वाटतं की समोरची व्यक्ती किंवा ज्या परिस्थितीला ती व्यक्ती जबाबदार आहे, आपण कारण आपण जबाबदारी स्वतः घेतच नाही. आपल्याला आपल्या आयुष्यात ज्या गोष्टी घडतात त्याला दुसरेच जबाबदार असतात असं आपल्याला वाटत असतं. त्याचं साधं कारण आहे की आपल्या मनाविरुद्ध असतं ते. त्यामुळे आपण काय करतो की ताबडतोब प्रतिक्रिया देऊन टाकतो त्या विषयावरती, त्या व्यक्तीला म्हणा किंवा त्या परिस्थितीला म्हणा, आपण ताबडतोब प्रतिक्रिया देऊन टाकतो की हे असं आहे, हे तुझ्यामुळे झालं किंवा ही परिस्थिती आली ही अगदी देवालाही आपण सोडत नाही. आपण लगेच म्हणतो की देवान देवामुळे हे झालं, आपल्या परमेश्वराने बघा मला काय दिलं, माझ्या हे कळत नाही मला, आणि मग ते ताबडतोब आपल्याला झटपट आपल्याला म्हणजे काय असतं माहिती का की आपण बघतच नाही की अरे त्याच्या मागे काय आहे किंवा काय नाहीये. आणि हे बघा, मी हे जे काही तुम्हाला सांगतोय ना, ही अवस्था जी आहे ना, संयम कधी येतो माहिती का तुम्हाला? म्हणजे मी आता खरंच सांगतो तुम्हाला की ज्यावेळेस तुमच्याकडे काहीही शिल्लक राहत नाही, जेव्हा तुम्ही तुम्ही पूर्ण शून्य होऊन जाता, शिल्लक राहत नाही म्हणजे काय माहिती का की तुम्ही एक तर पूर्ण बर्बाद झालेले असते तेव्हा तुमचा संयम येतो, किंवा मग तुम्ही तुमच्या तुम्ही ते ज्ञान संपादन करता की संयम कसा ठेवायचा, त्यावेळेस तुमच्यामध्ये संयम येतो. या दोनच गोष्टीमध्ये आजकालच्या याच्यामध्ये संयम होऊ शकतो. अदरवाईज चांगल्या परिस्थितीमध्ये किंवा सुजाण आपण आपण जेव्हा असतो तेव्हा आपण कधी संयम आपण संयमावरती कधी कामच करू करत नाही, म्हणजे नाही होत ते. मग माणूस संयम कधी म्हणतो की संयम कधी ठेवायला पाहिजे की आता पर्यायच नाही आपल्याकडे, आता संयम ठेवल्याशिवाय दुसरा काही पर्यायच नाही, अशा वेळी माणूस संयम ठेवायला लागतो. आणि मग त्यावेळेस जर मग हा संयम समजून घेतला ना तर मग सांगतो की मग तो जो काही माणूस असतो ना, जो त्याच्याकडे काही शिल्लक नसताना त्याच्याकडे असंख्य शक्यतांचे निर्माण होते. कारण काय होतं माहिती का की प्रतिक्रिया संयम ठेवण्यासाठी जे लागतं ना, मेन म्हणजे काय की त्या क्षणाला त्या वेळेला आपण जी प्रतिक्रिया देत असतो त्या परिस्थितीबद्दल किंवा एखाद्या व्यक्तीच्या वागण्याबद्दल, ती प्रतिक्रिया न देण्यासाठी किंवा ती प्रतिक्रिया योग्य पद्धतीने देण्यासाठी जो विचार करावा लागतो, त्या विचाराला जो वेळ द्यावा लागतो, त्यासाठी जो लागतो त्याला म्हणतात संयम. आता बघा की की आप-, आपले मनात येणारे प्रत्येक विचार ह्याच्यावरती नियंत्रण म्हणजे जर ठेवलं आपण, म्हणजे थोडक्यात आता मागच्या भागामध्ये मी सांगितलं मनन, म्हणजे मनन करण्याची सवय लागली की तुम्हाला आपोआप संयमित राहता येतं. माझ्या प्रत्येक गोष्ट जी आहे ना, इथून येणाऱ्या प्रत्येक भागाबद्दल एक गोष्ट लक्षात ठेवा की तू हा येणारा प्रत्येक भाग हा मागच्या भागावरती अवलंबून आहे. ही गोष्ट पहिले पहिले मी तुम्हाला सांगतो. मी आणि ह्या ही सिरीज करताना मी अतिशय क्रिस्टल क्लिअर ठेवलंय की ज्यांना बघायचं आहे किंवा ज्यांना इच्छा आहे किंवा ज्यांची ती पातळी आहे समजून घेण्याची, त्या लोकांनी हे बघावं. की म्हणून माझी अशी अजिबात जबरदस्ती नाहीये की सगळ्यांनी बघा किंवा काय, कारण मला माहिती आहे की क्लिक करून पुढे जाणारेच भरपूर आहेत. त्यामुळे जे ज्या ज्या वेळेस जेव्हा केव्हा समजेल आणि जेव्हा केव्हा ज्या लोकांच्या प्रारब्धामध्येच म्हणतो मी आता की ज्यांच्यामध्ये हे बघणं लिहिलेलं असेल ती लोक हे नक्की बघतील, कारण त्याची मला फिकीर नाही, त्यांच्यापर्यंत ते बरोबर पोहोचायचे तेव्हा पोहोचेल. कारण ह्या गोष्टीवरती परत संयमाच्या बद्दल आता पुढे मी बोलणारच आहे की त्यामुळे मी ह्या गोष्टी ज्या आहेत त्या समजून घ्या पहिले की हा जो भाग आहे हा मनन केलं की तुमच्यामध्ये संयम येईल. आता हा संयम जो आहे हा संयम ठेवताना एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, म्हणजे ते तुम्ही मागच्या त्याच्यावरती मी एक व्हिडिओची लिंक पण दिली खाली, दोन व्हिडिओची लिंक दिली की ते, ते पण मी आधी केले होते की प्रतिक्रिया नावाचा ब्रह्मराक्षस हा एक व्हिडिओ मी केलाय आणि सगळं आपोआप होईल हा एक व्हिडिओ मी केलाय. या दोन्ही व्हिडिओची लिंक पण तुम्हाला कमेंटमध्ये देईल, ते व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होईल. तर त्याच्यामध्ये मी जे काही सांगितलं या संयमाबद्दल त्या दोन्ही गोष्टी तुम्हाला लक्षात येतील, कारण आपल्या मूळ दुःखाचे कारण आहे ना या दोन्ही गोष्टींमध्ये आहे. म्हणजे काय की सगळे आपोआप होईल याचा अर्थ असा आहे की काही गोष्टी आपल्या आयुष्यात अशा आहेत की ज्या गोष्टीवरती आपलं आपण नियंत्रण मिळवू शकत नाही, कारण ते आपलं प्रारब्ध आहे. आपल्या हातामध्ये फक्त एकच गोष्ट आहे, ती गोष्ट अशी आहे की आपला पुरुषार्थ, आपण काय कर्म करायची किंवा आपण काय कर्म करायला पाहिजे याची निवड करणे ही गोष्टच फक्त आपल्या हातात आहे. प्रारब्ध हे आपलं लिहिलं गेलेलं आहे आपल्या आपल्या कर्मांवरून, आपल्या पुरुषार्थ जो आधी झालेला आहे आणि जो आपण केलेला आहे भूतकाळामध्ये त्याच्यावरून आपलं प्रारब्ध तयार झालेलं आहे. आणि आपल्या हातामध्ये आत्ता वर्तमानात जो पुरुषार्थ करायचा आहे याची निवड फक्त आहे, बाकी आपल्या हातात काहीही नाही. ही गोष्ट अतिशय स्पष्ट. आणि त्याच्यामुळे काही गोष्टी ज्या गोष्टी आपल्या हातामध्ये नाहीत किंवा ज्या घटना घडलेल्या आहेत ज्याच्यावरती आपण नियंत्रण ठेवू शकत नाही त्याचा स्वीकार करणे हा एकमेव पर्याय आपल्याकडे आहे. आणि ह्याच्यामध्ये काही ज्या गोष्टीचा स्वीकार तुम्ही करता आणि ज्या गोष्टी तुम्ही बदलू शकता किंवा ज्या गोष्टी तुमच्या नियंत्रण आहेत, नियंत्रणामध्ये आहेत त्या गोष्टीमध्ये बदल घडवून आणायचा, बदल करून बदलून टाकायच्या सगळ्या गोष्टी, ही गोष्ट आपल्या हातामध्ये आहे.
आणि ही गोष्ट संयम, ह्या गोष्ट जोपर्यंत संयम असत नाही, राहत नाही, तोपर्यंत आपल्या हातून घडणार नाही. आणि मग काय होतं माहिती का, अशा वेळेस तुम्ही जर का त्या गोष्टीचा स्वीकार केला नाही आणि संयम ठेवला नाही तुमच्या मनावरती, तुमच्या विचारांवरती, तर तुम्ही त्या गोष्टीमध्ये कुढत जाल. कुढत जाल म्हणजे तुम्ही निष्कारण, कारण नसताना तुम्ही तुमचा वेळ, तुमची मनस्थिती आणि तुमचं शरीर या तिन्ही गोष्टी खराब करून घ्या, दुसरं काही होणार नाही. तर हा संयम जो आहे, हा संयम आपल्याला जे शिकवतो किंवा जे देतो ती एक अशी शक्ती आहे की जी शक्ती म्हणजे काय, की काय नाही करायचं. अतिशय महत्वाची गोष्ट आहे. तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्या, सगळ्यात अवघड जर काही असेल ना आपल्या जीवनामध्ये तर काही न करणे ही क्रिया ही सगळ्यात अवघड आहे. म्हणजे तुम्हाला वाटतं असं की मनुष्य हा ठीक आहे, म्हणजे तुम्ही असं म्हणताय का की काही न करणे म्हणजे मोजी बसलेली असतात रिकाम टेकडी, मग ते अवघड आहे असं वाटतं का? अहो असं नाहीये, माणूस काहीही न करता बसूच शकत नाही. म्हणजे रिकाम टेकडी माणूस माणसंही काही नाही, कोणी कोणी काहीतरी व्हिडिओ बघत असतं किंवा कोणी काहीतरी काही विचार करत असतं, काहीतरी करत असतं, पण काहीतरी तर करत असतं. काहीही न करता फक्त सिद्ध पुरुषच बसू शकतात. म्हणजे ही गोष्ट आता परत तुम्हाला असं वाटेल की मी काहीतरी सांगतोय, पण लक्षात घ्या, काही न करण्याची प्रक्रिया म्हणजे ध्यान. काही न करणे म्हणजे स्वतःवरती विजय. हे पहिली गोष्ट नीट लक्षात घ्या. म्हणजे हा फार मोठा गैरसमज आहे. माणसानी जर का काही न करायला शिकलं ना, तर जेव्हा त्याला काही करायचं असतं ना, तेव्हा त्याची जी क्षमता असते ना, याची आपण कल्पनाही करू शकत नाही. कारण माणसाला तुम्हाला म्हणजे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जेव्हा जाल ना, तेव्हा तुम्हाला समजेल की काही न करण्यामुळे जी शक्ती प्राप्त होते ना आपल्याला, त्या शक्तीच्या आपल्यावरती जो प्रभाव राहतो ना, त्या प्रभावामध्ये आपण काय वाटेल ते करू शकतो, काहीही करू शकतो. इतकी महत्वाची आहे. आणि हे सगळं जे आहे ना, हे संयमामुळे होतं. तर आता तुम्ही म्हणाल की हा संयम आहे, ठीक आहे, आम्हाला माहित कळतंय की संयम ठेवायला पाहिजे, आपल्या प्रत्येक गोष्टींवरती संयम ठेवायला पाहिजे, पण संयम ठेवायचा कसा? तर संयम ठेवण्याचा एक सगळ्यात दोन सोपे मार्ग आहेत, मी तुम्हाला सांगतो. म्हणजे जे मी केलं ते तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला संयमित राहायचं असेल, तुमच्या विचारांवरती संयमाचे संयम तीन गोष्टींवरती असतो. म्हणजे संयमाचे पण परत तीन गोष्टी आहेत. एक असतो शारीरिक संयम, दुसरा असतो मानसिक संयम आणि तिसरा असतो विचारांचा संयम. हे तीन संयम आहेत. ह्या तीन संयमावरती तुम्हाला जो असतो तो संयम या तीन भागांमध्ये आपल्याला ठेवावा लागतो. तर शारीरिक संयम जो आहे, हा शारीरिक संयम तुम्हाला ठेवण्या ठेवायचा असेल तर त्याच्यासाठी एक महत्वाची गोष्ट आहे, ते म्हणजे योग. योग आपल्याला करता येतो. म्हणजे कसं आहे माहिती का, मी आपण बघितलंय की ज्या गोष्टी आपल्याला करायच्या करायला नाही पाहिजेत ना, ज्या गोष्टी नाही केल्याने आपण आपण सुखी राहू शकू त्या गोष्टी आपण करतोय. आणि ज्या गोष्टी आपण करायला पाहिजे ना त्या गोष्टी आपण करत नाही. आणि ज्या आपण आपण करायला पाहिजे ना म्हणजे त्या जर खरंच केल्या तर आयुष्यात बदल घडतील. आता तुम्हाला मी अगदी साधं उदाहरण देतो की सकाळी उठून व्यायाम केला पाहिजे, बरोबर? किती लोक करतात? सगळ्यांना माहिती आहे व्यायाम करायला पाहिजे, किती लोक करतात? ठीक आहे. कारलं खाल्लं तर आपलं शरीर हे चांगलं राहतं, ठीक आहे, कडू असतं, बरं, खायला पाहिजे, सगळ्यांना माहिती आहे. कोण खातं? नाही का? संयम, ते खायचं किंवा किंवा जे जंक फूड आहे ते नाही खाल्लं पाहिजे, खातो कारण संयम नाही. काय आहे माहिती का, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्या आपल्या ब्रह्मचर्य म्हणजे काय तुम्ही लक्षात घ्या. ब्रह्मचर्य म्हणजे आपल्या आपल्या मनामध्ये असं एक हे आहे की शारीरिक सुखांवरती नियंत्रण ठेवलं की ब्रह्मचर्य येतं वगैरे. अहो ब्रह्मचर्य ते तर आहेतच, पण त्याच्यापेक्षा ब्रह्मचर्य हे खूप खोल आहे. ब्रह्मचर्य हे असं आहे की ज्या ज्या गोष्टीच्या मुळे आपला उत्कर्ष होऊ शकतो त्या गोष्टी करायच्या, आणि ज्या गोष्टीमुळे आपली अधोगती होते त्या गोष्टीचा त्याग करायचा म्हणजे ब्रह्मचर्य. आपण ब्रह्मचर्य म्हणजे भगवे कपडे घातले आणि अमुक अमुक ते काय सगळं काय माहिती का, मला मी जेव्हा विवेकानंद वाचले ना तेव्हा मला मी झडपटून जागा झालो माहिती का, की खरं अध्यात्म जे आहे ना ते आपल्याला आपल्या विचारांमध्ये तयार होते, हीच गोष्ट आपल्याला मान्य नाहीये. म्हणजे मला मी सांगू का तुम्हाला, आज मी तुमच्या समोर एक गोष्ट खरी सांगतो की व्हिडिओ मी करतोय ना तर मला घरातून आणि बरेच लोक म्हणतात अरे हे काय करतो रे, हे लोकांना नाही बघायला आवडत रे, तुला काय त्याच्याने हे चॅनल पुढे जाणार नाही, हे काही उपयोग नाही करून, ते तू काय कर माहिती का. मला त्यांनी दोन तीन व्हिडिओ दाखवले, हे असं कर. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की अं, काय अशी एक ही पूजा करा आणि मग ती पूजा अशा पद्धतीने करा आणि मग तसं केलं की मग तुमचं हे होईल मग ते होईल. आणि मग अजून एक दोन व्हिडिओमध्ये दाखवलं की एक काम करा, तो पाच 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 आकडा आणि मग त्याचं ते अशा पद्धतीने लिहून काढा आणि मग तुम्ही हे करा, मग तुम्हाला काय तुम्हाला काय काय तुम्हाला ब्रह्मांड सगळं काही देईल. <laughs> मी असं काही मला इंटरेस्ट नाही हे सगळं, कारण मला अजिबात असं काही पद्धतीने फेमस पण नाही व्हायचं, पैसा तर त्याहून नाही कमवायचा. मला जे करायचं ते माझ्या डोक्यात फिक्स आहे. ज्यांना बघायचं असेल त्यांनी बघावं, ज्यांना नाही बघायचं असेल त्यांनी नाही बघावं. मी माझं काम करत राहणार. किती व्ह्यूज येतील काय व्ह्यूज येतील मला काही घेणं देणं नाही, कारण हा माझ्या माझ्या हा हे जे सिरीज आहे किंवा मी हे जे करतोय हा माझा विचार आहे. माझा विचार मला तुमच्यापर्यंत पोहोचणार हा माझा उद्देश आहे. त्याच्या मागून जे काही येईल तो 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 बाकीचा सगळा भाग आहे, मला त्याच्याशी घेणं घेणं देणं नाही. पण करतोय मी. तर असो, आपण परत संयमाकडे येऊ की आपल्याला पहिली गोष्ट म्हणजे संयम जर प्राप्त करायचा असेल तर एक गोष्ट करायची आजपासून, मी तुम्हाला सांगतो ती करून बघा. एखाद्या गोष्टी जर घटना किंवा एखाद्या व्यक्तीची क्रिया जर तुमच्या समोर आली आणि त्याला जर का तुम्हाला वाटलं की प्रतिक्रिया द्यायची, तर एक काम करायचं, उगवता सूर्याबरोबर प्रतिक्रिया द्यायची. म्हणजे समजा तुमच्याबरोबर कोणीतरी भांडलं किंवा तुमच्याबरोबर कोणीतरी काहीतरी वाद घातला किंवा तुमच्या कोणाशी पटलं नाही, तर तुम्हाला वाटलं की ठीक आहे आत्ता त्याला सुनवून टाकू आपण आणि त्याला आपण माझ्याकडे हे पॉईंट आहेत आणि त्याच्यावरती त्याला काउंटर करू वगैरे, खुशाल करा काउंटर, काही प्रॉब्लेम नाही. पण काय करा माहिती का, दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आहे ना मग जायचं, त्याची कॉलर पकडायची आणि मग जे काही तुम्हाला बोलायचं आहे ना, प्रतिक्रिया द्यायची ना ती द्यायची, पण थांबून द्यायची. एक भाग. दुसरा भाग अजून काय करायचा माहिती का, ज्यांना ज्यांना संयम आणायचा असेल ना, ज्यांना ज्यांना संयम कसा ठेवायचा जाणून घ्यायचं असेल तर एक काम अजून करा. म्हणजे मी केलं आणि मला फरक पडला म्हणून सांगतो तुम्हाला, तुमच्या विचारांवरती तुमच्या गोष्टींवरती नियंत्रण मिळेल. रोज किमान वीस मिनिटं ओंकार, दीर्घ ओंकाराची तुम्ही साधना करा. आणि हे मी मागच्या सुद्धा माझ्या माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघा, मी ओंकाराच्या मंत्राविषयी पण सांगितलं. ओंकार रोज वीस मिनिटं दीर्घ ओंकार घ्यायचा अभ्यास करा. तुम्हाला सांगू का, तुमच्या आत आपोआप तुमच्या प्रत्येक गोष्टीवरती तुमचं नियंत्रण तुम्हाला मिळेल. आणि हा संयम जो आहे ना, हा संयम असंख्य गोष्टींना बर्बाद करण्यापासून तुम्हाला म्हणजे होण्यापासून वाचवेल, माहिती का तुम्हाला, मी खरं सांगतो, अतिशय महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे तुम काय नाही करायचं हे जर का आपलं फिक्स झालं ना, तर मग काय जे काही करू ना आपण ते इतकं व्यवस्थित होईल की मग तुम्ही विचारू नका किती पण. आणि ह्या ह्या गोष्टींमध्ये आज जर का आपण नाही हे केलं ना, म्हणजे मी माझ्या माझ्या नात्यांमध्ये, माझ्या मित्रपरिवारामध्ये मी अशी कितीतरी लोक बघितली माहिती का तुम्हाला, की किंवा मी स्वतः सुद्धा तसाच होतो. म्हणजे मी काही गोष्टींवरती संयम ठेवला नाही म्हणून मी जवळजवळ बर्बाद झालो होतो, जवळजवळ. पण जेव्हा मी तो संयम ठेवायला शिकलो ना, तेव्हा मग सगळं बरोबर होत गेलं. म्हणजे माझी नाती व्यवस्थित झाली, माझं फायनान्शियल सिच्युएशन बरोबर आली. तुम्हाला तुम्हाला मी एक गोष्ट सांगू का, मी तुम्हाला तुम्हाला मी अर्थाच्या म्हणजे फायनान्शियल बाबतीत सुद्धा तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, संयमाचा भाग तिथं पण येतो. कसा माहिती का तुम्हाला, तुम्हाला मी आज सांगतो, सुखी राहायचं असेल ना काय, तर संयम कसा उपयोगी पडतो सांगतो. फायनान्शियली किंवा तुम्हाला व्यावहारिक दृष्ट्या जर सुखी राहायचं असेल तर एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला, सुखी व्हायचं असेल ना, ज्याच्या गरजा कमी तो सगळ्यात जास्ती सुखी. आता गरजा सीमित ठेवण्यासाठी जो लागतो ना तो असतो संयम. लक्षात ठेवा, मी परत एकदा सांगतोय, सुखी व्हायचं असेल ना तर आयुष्यातल्या आयुष्यात आपल्या गरजा जेवढ्या कमीत कमी असतील ना तेवढं सुख, आनंद आणि स्वातंत्र्य तुम्ही उपभोगू शकता. आता इथेही लागतो संयम. हा संयम आपल्याला काय काय देऊ शकतो तुम्ही विचारही नाही करू शकत. हवं तर बोलीन मी पुढे सुद्धा, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो जाता जाता, दोन माझे व्हिडिओ अवश्य बघा. एक स्वीकाराची जादू म्हणून मी व्हिडिओ केलाय तो, आणि सगळं आपोआप होईल, हा एक व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला खूप मदत होईल. आणि ह्याच्यामध्ये ना अजून थोडं खोलवर जाऊन जर विचार केला ना तर तुम्ही स्वतः काढून बघा, अशा गोष्टींची यादी करा ज्या गोष्टींनी तुम्हाला खूप दुःख दिले, आणि त्या गोष्टींना जर त्या गोष्टींचं जर का तुम्ही मनन केलं ना तर तुम्हाला याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात येईल की अरे मी जर ह्या प्रतिक्रियेवरती जर संयम ठेवला असता तर कदाचित ती गोष्ट तेवढी मोठी झाली नसती जेवढी ती आज मोठी झाली, किंवा मी वाचू शकलो असतो याच्यातून, किंवा मला स्वतःला सावरता आलं असतं, किंवा दुसऱ्या व्यक्तींना तुम्हाला सावरता आलं असतं, किंवा खूप काय करता आलं असतं. तुम्ही जर संयम हा एकच गुण जर ठेवला तर किती गोष्टींमधून मधून आपण मार्ग काढू शकतो हे तुम्ही बघा. त्यामुळे ही जी गोष्ट आहे ना, ही गोष्टीवरती काम करायला पाहिजे. आणि आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का की मी एक काम करणार आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप नंबर मी देणार, तर तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया ज्या आहेत ना त्या मला कमेंट्समध्ये तर सांगाच सांगा, पण तुम्ही व्हॉट्सअपही करा. तुम्ही एक गोष्ट सांगू का तुम्हाला की ह्या हे जे आहेत ना माझे माझे जी मी आता ही सिरीज करतो ना, ही सिरीज आहे ना, ही सिरीज म्हणजे पूर्ण आयुष्य बदलू शकते माहितीये का. म्हणजे मी माझं बदललंय त्यामुळे त्यातूनच मी ही सिरीज करतोय. आणि ही आत्मनिर्माण पीस बाय पीस किंवा आत्मनिर्माण स्टेप बाय स्टेप हे पूर्ण बघण्याचा दृष्टिकोन बदलून जाईल तुमचा. त्यामुळे मित्रांनो कृपा करून माझे व्हिडिओ तुम्ही बघा, आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. म्हणजे अहो खरंच आपण एवढं संकुचित आहोत का हो खरंच? म्हणजे मला समजत नाही, लोक पूर्ण पण बघतात पण कोणी सबस्क्राईब करत नाही, कोणी कमेंट पण करत, नुसतं स्वामी समर्थही लिहू शकत नाही, किंवा धन्यवाद दादा, किंवा दादा तुम्ही किती फालतू बोललात एवढं पण लिहा, काय वाटेल ते लिहा, पण कमेंट तर करा. म्हणजे काय I don't know, मला माहित नाही, म्हणजे खरंच आहे हे अवघड आहे. म्हणजे मला मी एखादी गोष्ट जर खरंच पूर्ण आत्मीयतेने करतो, आत्मती आत्म आत्म पूर्ण आत्मीयतेने करत असेल तर मला एवढी तर अपेक्षा ठेवू शकतो ना की मी की मला काय वाटतंय लोकांना, किंवा काय म्हणणं आहे त्यांचं, किंवा काय त्यांना आवडतंय नाही आवडतंय, एवढं ते अपेक्षा ठेवू शकतो मी. काय असो, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. एवढंच बोलून मी इथं थांबतो. धन्यवाद मित्रांनो. जय श्री स्वामी समर्थ.